नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. वादळी वाऱ्याच्या तडाख्याने अनेक शेती पिकाचे नुकसान झाले, तसेच घरे व जनावरे यांचेही नुकसान झाले आहे. बेडग लोकूर रस्त्याचे जवळ शांतीनाथ लिंबिकाई यांच्या घरावर तसेच जनावरांच्या गोठ्यावर आंब्याचे झाड पडले, जनावरांना दुखापत झाली. तसेच इतर ठिकाणी देखील पानमळ्यांचे, ऊस शेतीचे, द्राक्ष बागांचे, आंबा पिकाचे आतोनात नुकसान झाले आहे. बेडग येथील समर्थ आश्रमशाळेचे पत्रे वाऱ्याने उडाले आहेत. या संदर्भात ग्रामपंचायत सदस्य संभाजीराजे पाटील तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे भरतभाऊ चौगुले यांनी संबंधित नुकसान झालेल्या पिकांचे तसेच घराचे, जनावरांचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी यासाठी पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना दूरध्वनीवरून संपर्क करून सांगितले आहे. तातडीने पंचनामे होतात, मात्र नुकसान भरपाई मिळत नाही. मात्र यावेळेला शेतकऱ्यांचे भरपूर नुकसान झाले असून पंचनामे झाल्यानंतर तातडीचे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचेही सांगितले. याच दरम्यान वादळी वाऱ्याने मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे लाखो रुपयांचे पत्रे वाऱ्याने उडून गेले आहेत.
नमस्कार, मी भरत चौगुले, बेडग. काल बेडग व आसपासच्या परिसरामध्ये व अवकाळी पावसानं थैमान घातलेलं आहे. पाऊस इतका होता, साठ मला वाटते साठ मिलीमीटरच्या पुढं असा पाऊस पडला आणि त्याचबरोबर वारं वादळ यानं थैमान घातलेलं आहे. अक्षरशः झाडं कोलमडून पडलेली आहेत, विजेचे खांब पडलेले आहेत, आसपासची द्राक्षबागा, पानमळा इत इत भयानक नुकसान झालेलं आहे. आणि आज मी इथं शांतीनाथ लिंबिकाई लोकूर रस्ता निशाण टेक इथं मी आहे. त्यांचं झाड घरावर पडून भयानक नुकसान झालेलं आहे. तुम्ही ब बघू शकता इथं ब भरपूर असं नुकसान झालेलं आहे. गोटा पूर्ण मोडकळीस आलेला आहे. चार पाच जनावरं जखमी झालेले आहेत आणि त्यांचं कमीत कमी लाख दीड लाखाचं घराचं आणि गोट्याचं मिळून एक दीड लाखाचं नुकसान झालेलं आहे. आणि आसपासच्या परिसरात ही बेडगमध्ये सर्वच शेतकऱ्यांचं नुकसान भयानक झालेलं आहे. शंभर टक्के नुकसान झालं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
मला एक सांगा की शांतीनाथ लिंबिके यांच्या पशुधन म्हणजे जे जनावर होती त्या जनावरांना काय हानी पोचली आहे काय?
हो, जनावरांचं भरपूर एक देशी गाय असून दे, म्हैस असून दे, दोन्हीही त्यात दबले गेल्यामुळं त्यांना डोक्याला आणि पाठीला जखमा झालेल्या आहेत. आणि आत्ताच डॉक्टरांनी त्यात सांगितलं आहे भरपूर त्यांचं जनावरांचं नुकसान झालेलं आहे. आणि ते त्वरित शासनानं, महसूल खात्यानं त्वरित पंचनामे करून निर्णय घेऊन नुकसान भरपाई ह्या कुटुंबाला तर मिळालीच पाहिजे. आणि आसपासच्या बेडग एरियामधल्या सर्वच द्राक्षबागा असून देत, पानमळे असून देत, प भाजीपाला असून दे, यांचंही अतोनात ह्या वादळी वाऱ्यानं नुकसान झालेलं आहे. आणि हे हे नुकसान भरपाई जर पाहता शंभर टक्के नुकसान भरपाई आहे. आणि त्वरित यात पालकमंत्री महोदयांनी सह सुरेश भाऊंनी ह्यात तातडीची मदत शेतकऱ्यांना मिळावी आणि तातडी तातडीनं पंचनामासाठी आदेश द्यावेत आणि जर नुकसान भरपाई चार दिवसात किंवा प आम्ही पंधरा दिवसात त्यांना मदत देतो, पंधरा दिवसात जर नुकसान भरपाई जर नाही मिळाली तर आमचं आंदोलन आम्ही तीव्र करू.
नमस्कार, मी संभाजी बाबासाहेब पाटील, ग्रामपंचायत सदस्य बेडग. काल मिरजपूर भागामध्ये आणि प्रामुख्याने आमच्या बेडग गावामध्ये विजेच्या कडकडाच्या वादळी वाऱ्यामुळे जे पाऊस झाला त्या पावसामुळं फळबागांचं शेतकऱ्यांचं आतोनात नुकसान झालं आहे. बेडगमध्ये अनेक मोठे वृक्ष जे आंब्याचे असतील, चिंचेचे असतील, असे वृक्ष लोकांच्या घरावरती पडले आहेत, गोट्यावरती पडले, असं नुकसान झालं आहे. मी आदरणीय सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना फोनवरून आज सकाळी हा माहिती दिली आहे. तसेच मिरजेच्या तहसीलदार मॅडम सौ अपर्णा मोडे यांना देखील तशी मी माहिती दिली आहे. त्यांनी युद्ध पातळीवर पंचनामा करण्याचे तलाठ्यांना आदेश पण दिले आहेत. पण हे प पंचनामे कागदावर न राहता आमच्या बेडगमधील सर्व शे पूर्व भागातील शेतकऱ्यांना मदतीसह येत्या पंधरा दिवसात मदत मिळावी अशी मी कळकळीची तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.